पोवळे, आपण पाहताय abp maza. बुलेटिनच्या सुरुवातीला या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, Eknath Shinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही यावर अजूनही संभ्रम कायम आहे. शिवसेना राष्ट्रवादीच्या निमंत्रण पत्रिकांवर Eknath Shinde चं नाव नाही. दोन्ही निमंत्रण पत्रिकांवर Eknath Shinde चं नाव दिसत नाहीये. शिवसेनेच्या निमंत्रण पत्रिकेवर केवळ फडणवीसांचं नाव आहे, तर राष्ट्रवादीच्या निमंत्रण पत्रिकेवर फडणवीस आणि अजित पवारांचं नाव आहे. त्यामुळे Eknath Shinde या सरकारमध्ये कसे दिसणार, कोणत्या पदावर दिसणार या बाबतीतला संभ्रम अजूनही कायम आहे. आज सकाळपर्यंत ज्या बातम्या हाती येत होत्या त्यानुसार चित्र स्पष्ट होत आहे असं वाटत होतं. Eknath Shinde उपमुख्यमंत्री होतील असं वर्तवलं जात होतं, पण अजूनही संभ्रम कायम असल्याचंच दिसतंय. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या निमंत्रण पत्रिकांवरती Eknath Shinde यांचं नाव नसणं काय सूचित करताय, संभ्रम वाढवणार आहे?
प्रज्ञा, माझ्या हातात शिवसेनेची देखील पत्रिका आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील पत्रिका आहे. ही गुलाबी रंगाची पत्रिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. भगव्या रंगाची जी पत्रिका आहे ही शिवसेनेची पत्रिका आहे. शिवसेनेच्या पत्रिकेवर केवळ Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील त्याचं नाव असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर अजित पवारांची जी पत्रिका आहे त्याच्यावर अजित पवार आणि हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील तर Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अशा पद्धतीचा मजकूर लिहिलेला आहे. ज्यावेळेस आपण या संदर्भामध्ये विचारणा केली की उपमुख्यमंत्री म्हणून जर Eknath Shinde शपथ घेणार असतील तर त्यांचं पत्रिकेवर का नाव नाहीये, तर त्यावेळेस कारण असं देण्यात आलेलं आहे पक्षाच्या वतीनं की ह्या पत्रिका ह्या आधीच छापलेल्या आहेत.
हम्म
खरं तर काल दुपारपर्यंत ज्यावेळेस तिन्ही नेत्यांची पत्रकार परिषद झाली तोपर्यंत Eknath Shinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही या संदर्भातला संभ्रम होता. तत्पूर्वीच या पत्रिका छापलेल्या आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी या दोन्ही पत्रिकांवर खास करून राष्ट्रवादीच्या पत्रिकेवर त्यांचं नाव नसल्याचं सांगण्यात येत आहे. आणखीन एक भाजपची देखील माझ्याकडे पत्रिका आहे. भाजपच्या पत्रिकेत काय वेगळेपण आहे हे देखील आपण पाहणार आहोत. भाजपच्या वतीने अशा पद्धतीच्या पत्रिका छापण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यावर केवळ मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचंच नाव लिहिण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. इथंही Eknath Shinde चं नाव नाहीये, त्यामुळे आता Eknath Shinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही या संदर्भातला जो संभ्रम आहे तो कायम असल्याचं अजूनही पाहायला मिळतंय. सूत्रांच्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री पदाची शपथ हे Eknath Shinde घेणार आहेत, मात्र ज्या पत्रिका माझ्या हातात आहेत ही भाजपची पत्रिका आहे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पत्रिका आहे आणि शिवसेनेची म्हणजे Eknath Shinde च्या पक्षाची देखील पत्रिका माझ्या हातात आहे आणि त्याच्यावरही कुठेही Eknath Shinde च्या नावाचा उल्लेख नसल्याचं सध्या तरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ह्या तिन्ही पत्रिका अशा आहेत, व्ही I P ज्या एंट्रीज असतील त्यांच्यासाठी ह्या व्ही I P लोकांसाठी ज्या ह्या पत्रिका माझ्या हातात आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच अजूनही आता जवळपास केवळ तीन साडेतीन तास शपथविधीसाठी बाकी राहिलेला आहे, मात्र अजूनही उपमुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. Eknath Shinde आता काय निर्णय घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. पत्रिकेतून मात्र त्यांचं नाव गायब असल्याचं स्पष्टपणे आपल्याला आता तरी पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
बरोबर आहे. Eknath Shinde उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये सहभागी होतील अशी सकाळपर्यंत चर्चा होती, चित्र स्पष्ट होत आहे असं वाटत होतं, पण या निमंत्रण पत्रिकांमुळे पुन्हा एकदा संभ्रम वाढताना आपल्याला दिसतोय.
आमचे आमदार सहकारी आहे. आमची स्पष्ट.